नमस्कार, Tanaya's_Secret_Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय झटपट होतील असे अप्पे आणि त्याच्यासोबत खायला खोबऱ्याची चटणी. इथे आपण दोन वाटी रवा घेतलाय. एका बाउलमध्ये आपण तो काढून घेऊया. दोन वाटी रव्यासाठी मी इथे एक वाटी रव दही घेते. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ह्यात मी थोडं पाणी घालतेय. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. परत आपलं मिश्रण छान मिक्स करून तयार आहे. आपल्याला हे असंच पंधरा मिनिटं ठेवून द्यायचंय. आपण रवा छान फुलायला ठेवलाय, तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची, गाजर असं सर्व परतून घेऊया. इथे मी एक पॅन तापायला ठेवलाय, त्यात मी थोडंसं तेल घालते. तेलात मी थोडीशी मोहरी घालते. मोहरी आपली तडतडली की मी त्यात थोडंसं जिरं घालते, थोडीशी मिरची घालते, थोडं कांदा घालते. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा. कांदा आपला छान परतून झालाय, तो मऊ झालाय. आता मी त्याच्यात एक छोटा टोमॅटो टाकतेय, गाजर टाकतेय आणि एक मोठी भोपळी मिरची चिरून घेतली ती टाकते. आपण आपल्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकतो. हे छान परतून घ्यायचंय. तुम्ही भाज्या परतून नाही घेतलात तरी चालेल, डायरेक्ट रव्यामध्ये घातलात तरी देखील चालेल. यात मी थोडंसं मीठ घालते. आपल्या भाज्या परतून तयार आहेत. मी आता गॅस बंद करते. तोपर्यंत आपण इथे खोबऱ्याची चटणी वाटून घेऊया. मी इथे खोबरं घेतेय, साधारणतः एक दीड वाटी खोबरं आहे. त्यात मी अर्धी मिरची घालून घेते, थोडी कोथिंबीर घालते, थोडीशी चिंच घालते. इथे तुम्ही लिंबू किंवा दही काहीही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालते, एक चिमूटभर साखर घालते. थोडंसं पाणी घालून आपण त्याला छान वाटून घेऊया. आपली चटणी इथे छान वाटून तयार आहे. आता आपण अप्प्याच्या मिश्रणाची तयारी करूया. तुम्ही पाहू शकता आपला रवा छान फुलला आहे. आता मी त्याच्यात सर्व भाज्या ज्या परतून घेतल्या होत्या त्या घालते. आपण हे छान मिक्स करून घेऊया. आपल्याला हे थोडं पातळ करायचं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोडं पाणी घालते. आपण ह्यात थोडी कोथिंबीर घालूया, थोडं मीठ घालूया. आपण भाज्यात थोडं मीठ घातलंय, सो त्यानुसार आपण कमी जास्त मीठ घालायचं. आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. आपलं मिश्रण छान मिक्स करून तयार आहे. आपण इथे थोडं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात मी थोडं इनो घालते. आपण जसं जसं बनवत जाऊ, म्हणजे एक बॅच दुसरी बॅच, तसं आपण इनो घालत जायचंय. एकत्र इनो घालायचा नाही, म्हणजे काय होतं की सगळ्या मिश्रणाचा त्याचा ॲक्टिव्हनेस जो असतो तो कमी होतो. म्हणून जेवढं आपण एका वेळी बनवू शकतो तेवढ्याच अप्प्याच्या मिश्रणात आपण इनो घालायचं. तर आपलं हे मिश्रण तयार आहे. मी आता अप्पे बनवून घेते. इथे मी अप्पे पात्र कमी गॅसवर गरम व्हायला ठेवलंय. आता त्यात मी थोडं थोडं तेल घालते.
मी गॅस कमी ठेवलाय. तेल आपलं गरम झालंय त्यातलं, तर मी हे थोडं थोडं मिश्रण त्यात घालते. आता आपल्याला झाकण ठेवून हे एक साईडने आपल्याला हे छान शेकून घ्यायचे. आपले अप्पे छान एक साईडने शेकले आहेत. आता मी ते त्याला पलटून घेते. बघा किती सहज पलटले जातात. आपल्याला हे असेच दुसऱ्या साईडने पण शेकून घ्यायचे. आपले अप्पे छान दोन साईडने शेकलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. असेच आपण सर्व अप्पे तयार करून घेऊया. तुम्हाला हा झटपट नाश्ता कसा वाटला मला कमेंटद्वारा नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.